या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
पुन्हा एकदा नमस्कार सगळ्यांना. तर आता या मंचावरील हा माझा आवडता भाग आहे. सूत्रसंचलनासाठी स्क्रिप्ट लागते, पण हे असं मनातून येतं आणि म्हणजे मला नेहमीच या विषयावर बोलायला खूप जास्त आवडतं. पण मग आता असं झालंय की 10 वर्षांचा अनुभव 2 मिनिटात कसं सांगणार, तर इतकं काही आहे सांगण्यासारखं. 10 वर्षांपूर्वी माझ्या करिअरचा जन्म झाला इथे असं मी म्हणेन, कारण की मी 9वीमध्ये प्रवेश घेतला होता ज्ञानसागरमध्ये. 8वीला माझी स्थिती अशी होती की माझ्या मम्मी पप्पांना कोणी म्हणलं असतं की तुमची मुलगी डॉक्टर होणार आणि तिला असे गोल्ड मेडल मिळणार, तर ते हसले असते नक्कीच त्यांच्यावर, अशी माझी परिस्थिती होती. आणि मी 9वीला जेव्हा ज्ञानसागरमध्ये आले तेव्हा जाणीव झाली की कॉम्पिटिशन काय असतं, स्पर्धा काय असते आणि त्याच्यासाठी कसं तयार करावं. आणि तिथून जी आग पेटली तर ती आतापर्यंत तेवतेच आहे. तर 9वी 10वी म्हणजे 8वीपर्यंत मी मॅथ्समध्ये फेल झालेली 8वीला, आणि 9वीला मी शाळेतून टॉप मारलेलं, 10वीला शाळेतून आणि क्लासेसमधून टॉप मारलेलं आणि नीटमध्येही चांगला स्कोअर आला आणि थ्रू आउट MBBS म्हणजे हे सुरूच होतं. तर बेसिकली यशाचं व्यसन लावलं मला ज्ञानसागरने आणि जे की आणखी पण सुटत नाही आहे. तर माझी बहीण पण डॉक्टर आहे, तर तिच्या फेलिसिटेशनसाठी मी सगळ्यात पहिले ज्ञानसागरमध्ये ऑडियन्स म्हणून होते, मग माझ्या फेलिसिटेशनच्या वेळेस मी इथे होते आणि आज माझ्या भावाच्या फेलिसिटेशनच्या वेळेस मी इथे सूत्रसंचालक म्हणून आहे. आणि MBBSची सुरुवात पण याच स्टेजवरून झाली आणि शेवट पण याच स्टेजवर होतोय. त्याच दिवशी म्हणजे पालकांना कौतुक असतं आणि मग ते घरी जेव्हा गोल्ड मेडल गोल्ड मेडल होतं तेव्हा मीच नाही तर माझे पप्पा आणि माझ्या घरचे सुद्धा म्हणतात की यामध्ये आणि या पूर्ण प्रवासामध्ये ज्ञानसागरचा जो वाटा आहे, म्हणजे ज्ञानसागर नसलं असतं तर आज मी इथे नसले असते, मी आज डॉक्टर नसले असते, माझ्या हातात मेडल्स पण नसले असते. तेव्हाचा तर तो प्रवास वेगळाच होता, पण इव्हन आता सुद्धा मला थोडंही निराश वाटलं, उदास वाटलं तर मी सरांसमोर येऊन बसते आणि म्हणजे नीट UGच्या प्रिपरेशनमध्ये आणि नीट PGच्या प्रिपरेशनमध्ये सुद्धा मला तेवढीच मदत होते. मला आठवतं म्हणजे ही प्रिपरेशन फेज जी असते ती सगळ्यांसाठीच थोडीशी अवघड असते, अशी डिस्कम्फर्ट असतो खूप सारा. आणि जेव्हा मी नीट UGसाठी प्रिपेअर करत होते तेव्हा मी असायचे, उदास असायचे, घरी बोलायचं नाही असायचं, टेन्शन असायचं जशी जशी परीक्षा जवळ येईल. तर पप्पा एकदा क्लासला आले आणि काजळे सरांना म्हणाले की थोडं वेड्यासारखं करते, काही बोलत वगैरे नाही आणि तिच्या तिच्याच ह्याच्यात राहते. तर त्यांना टेन्शन आलं ते सगळं बघून की इतकं टेन्शन नको घ्यायला. तर तेव्हा मला सरांनी बोलून घेतलं. मला आठवतं मी सरांकडे रडले होते, खूप जास्त रडले होते, इतकं ते प्रेशर येत होतं. आणि तेव्हा सर मला एकच वाक्य म्हणले होते की प्रीती, जर तुझ्याकडून नाही होऊ शकत ना तर कोणाकडूनच नाही होऊ शकत. तर तो कॉन्फिडन्स मला ज्ञानसागरने दिला. आणि त्याच दिवशी मी माझ्या दरवाजावर लिहून ठेवलं होतं, if I can't then no one can, आणि नीटची ती डेट. आणि त्या शब्दामुळे पण नीट निघाली असं मला वाटतं. आणि सगळेच वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतात. तर मला विचारतात बरेच की प्रिपरेशन फेजमध्ये तुला जेव्हा काही असं वाटायचं, लो वाटायचं, तेव्हा तू काय करायची? तर माझ्याकडे असं लिहिलेलं असायचं, म्हणजे कधी काजळे सर आले क्लासमध्ये किंवा कोणीही क्लासमध्ये येऊन बोलत असेल तर मग जी वही आपल्यासमोर असेल त्या वहीच्या शेवटच्या पेजवर ते जे काही सांगताय ते सगळं लिहून घ्यायचं. तर एका वर्षापूर्वी नीटला एक वर्ष बाकी असताना सर बोललेले की जर तुम्हाला रिझल्टच्या दिवशी गोड रस हवा असेल तर तुम्हाला पुढचं एक वर्षभर, पुढची जी 2 वर्ष जो काही प्रिपरेशन फेज आहे तेव्हा त्या ऊसासारखं रगडायला लागेल. जसं तो ऊस रगडला जातो ना तसं रगडायला लागेल. आणि जेव्हा ते रगडणं खूप हेवी व्हायचं ना तेव्हा ते मी वाक्य वाचायची की नाही, जर रिझल्टच्या दिवशी यशाचा रस हवा असेल तर आज रगडायला लागेल. आमच्या क्लासमध्ये असं आम्ही सगळे म्हणायचो की ये नीट नहीं आसान, आग का दरिया है, आम्ही डूब के जाना है नाही म्हणायचो, आम्ही म्हणायचो पार करके जाना है. तर ती एक पॉझिटिव्हिटी, तो एक विश्वास नेहमी होताच. आणि फक्त MBBSची सीट नाही मिळाली मला इथून, तर खूप जास्त प्रेम, माया, मार्गदर्शन, ऊर्जा मिळते नेहमीच. आणि मेहनतीसाठी जे बळ असतं ते नेहमीच मला ज्ञानसागरकडून मिळत असतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी की तुम्ही जर या सभागृहात बसून टाळी वाजवताय तर ती टाळी पण अशी वाजवायची की तिचा आवाज सगळ्या तुमच्या टाळीचा आवाज त्या सगळ्या टाळ्यांच्या आवाजामधून उठून आला पाहिजे. तर हे इतकं बारीक सारीक ज्ञानसागरने शिकवलंय मला. आणि सध्या मी आज सूत्रसंचालक म्हणून आणि एक पालक म्हणून पण या कार्यक्रमाला आली आहे. तर माझ्या भावाचा जेव्हा नीटचा पेपर झाला आणि त्याने बाहेर येऊन जेव्हा मला सांगितलं की हां, असे असे मार्क्स येत आहेत जे तुम्ही आता ऐकाल, तर तेव्हा म्हणजे मी क्लासमध्येच होते आणि मी अशी रडत होते. मला असं होत होतं की इतकं ते आतून येत होतं. आणि जेव्हा पप्पा असं वाहवा करायचे तेव्हा मी म्हणायचे की पप्पा काय बस झालं ना आता, झालं ते झालं, नववी झाली, दहावी झाली, नीट झालं MBBS. तर मग त्या दिवशी मला एक पालक म्हणून फील झालं की तो काय अभिमान असतो. आजही जेव्हा ते गाणं लागलं आणि ते येत होते आणि त्या गाण्याच्या शब्दामुळे मला त्याची मेहनत आठवत होती ना, तेव्हा असं भरून येतं खूप, म्हणजे ते शब्दात नाही सांगतायत. आणि तोच आनंद आपण ज्ञानसागरच्या साथीने सगळ्या आपल्या पालकांना देऊया, हे मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने सरांना आश्वासन देते आणि थांबते. Thank.